पर तहसील पोखरापूर गावचा समावेशाबाबत, कारण ती इथं मोहोळपासून 5 किलोमीटर म्हणजे मोहोळच्या साईडला असणारी 2-3 किलोमीटरवर राहणारी माणसाला 14 किलोमीटर जायचं ही अंतर जास्त होतं आहे. आणि घरातलं कोण नसताना जरी बाया ही जर गेल्या तरी मोहोळचं सोयीचं आहे. इथं आपल्याला 2-3 माणसं घेऊनच जायची पाळी येणार, कारण महिला जायची म्हणलं तर त्याबरोबर आलाच अशा परिस्थिती. त्यामुळं अप्पर तहसील जी झालं आहे आनंदरला ती रद्द होऊन मोहोळलाच कायम व्हावं ही विषय.
ठराव झाला का?
हां, ठराव घेतलाय, झालाय ते ठराव. आणि दुसरा विषय, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना दिलेले अर्ज निवेदनाबाबत कालच 29 तारखेला पाटील साहेब म्हणून चौकशीला आलते, त्यांना सहकारी म्हणून कोळी साहेब होतं मंडलाधिकारी, हे चौकशी अधिकारी. तर त्यांनी जेवढं प्रश्न विचारलं त्यातल्या ह्यांच्याकडे एकही उत्तर नाही, एकही उत्तर नाही. आणि कामं घेत असताना ग्रामसभेचा कुठलाही ठराव नाही, ग्रामसभाच नाही त्या आजपर्यंत 3-4 वर्षात ग्रामसभाच नाही त्या. ग्रामसभा झाल्या तर अशा गोंधळ घालून उधळून लावायचं एवढंच उद्देश आहे. तरी मी दिलेला अर्ज आणि पाटील साहेबांनी जी सूचना दिली त्या पद्धतीनं ह्यात चर्चा व्हावी म्हणून आम्ही दिलेला होता अर्ज, तरी त्यांनी काही चर्चा केलेली नाही. जिल्हा परिषद शाळेच्या जागेबाबत, खरेदीबाबत व पाडकामबाबत जिल्हा परिषद शाळा रस्त्यात गेल्यानंतर त्याचा ग्रामपंचायतनं 3 वर्षात कुठलाही व्यवहार केला नाही. त्यांना तक्रारी अर्ज दिल्यानंतर त्यांनी काय केलं, ही आमच्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही शाळा व्यवस्थापनला जावा. शाळा पाडणं, शाळा बांधणं ही ग्रामपंचायतची जबाबदारी आहे. ती न करता तिथं तक्रारी अर्ज होता, त्या तक्रारी अर्जावर त्यांनी पुन्हा समिती नेमली, 5 शेतकऱ्यांची पाहणी केली. त्या 5 शेतकऱ्यात ती जागा 15 म्हणजे नापसंत केली जिल्हा परिषद पंचायत समितीनं आणि गट विकास अधिकाऱ्यांना पत्र दिलं ग्रामपंचायतला, ती सुरेश तातडीची जागा खरेदी करावी म्हणून. ती न करता ती पत्र तसंच ठेवलं. पुन्हा ग्रामपंचायतने ठराव घेतला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा आमचा काही संबंध नाही. ती काही बी निर्णय देतील, आम्ही म्हणाल तसंच व्हायला पाहिजे असं ठराव दिलाय. आणि हे पहिल्यांदा दिलता. आता जी जागा घेतली दळवेची, त्या जागेनंतर दुसरा ठराव घेतला, ते बी 16-15 महिन्यानं खरेदी केली. ही जागा जिल्हा परिषदला मान्य नाही, गावकऱ्याला मान्य नाही, कारण ती मशानभूमी समोर आहे. त्यांच्या कुठल्या तरी हितासाठी ह्या सध्याच्या बॉडीनं काम केलेलं आहे. तरी हे आपली एवढीच मागणी आहे.